अतिशय थंडगार पाणी नाही पिलं पाहिजे. थोडं कोमट पाणी पिलं तर चालतं. आणि सकाळच्या वेळेला तर आम्ही पुन्हा सांगतो की कोमट पाणी करूनच प्यायलं पाहिजे, ते चांगली पद्धत आहे. दिवसभर तुम्ही कोमट पाणी प्यावं असे अपेक्षित नाही, पण सकाळी मात्र थंड, एकदम फ्रीजमधलं थंडगार असलं पाणी नाही पिलं पाहिजे. त्यांना काय होतं की एवढं थंड प्रमाणामध्ये गेल्यानंतर आपल्या बॉडीचं जे तापमान असतं त्याला ते डिस्टर्ब करतं. मध्ये जे अन्नाच्या पिशवीमध्ये ज्या ग्रंथी असतात त्या ग्रंथी ह्या थंड याच्यामुळे आकुंचन पावतात, त्याचा स्त्राव हा चांगल्या प्रमाणामध्ये होणार नाही. त्याच्यामुळं जे फॅट असतं किंवा तेलकट जे अन्नपदार्थामध्ये गेलेले आहेत किंवा तेल खाण्यामध्ये जे आलेले आहे तेल तूप, ते घट्ट होतं आणि घट्ट झाल्यानंतर ते आळून बसल्यासारखं बसल्यावर त्याचं पुन्हा पचन होण्यामध्ये अडथळा येतो. म्हणून थंड पाणी अतिशय नाही पिलं पाहिजे. तसंच सांधेदुखीचा पण त्रास थंड पाणी पिण्याला वाढत असतो, वजन वाढायला पण हे जास्त कारणीभूत होत असतं. म्हणून अतिशय थंड पाणी पिणं ही पण चूक आहे. जर प्यायचंच असेल तर साधं माठाचं पाणी पिणं तर ते चांगलं आहे.